नमस्कार मंडळी, आता तुम्ही म्हणाल की कणकेचे गोळे कढईत भाजून हा काय नवीन प्रकार? अहो प्रकार वगैरे काहीच नाही बरं का, तर फार जुना विदर्भामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा हा पदार्थ. तसं पाहायला गेलं तर हा पदार्थ ना शेणाच्या गोरीवरती भाजला जातो, पण शहरी भागामध्ये शेणाच्या गोऱ्या नसतात, म्हणून आज मी तुम्हाला हा पदार्थ ना गॅसवरती कढईमध्ये तेही खरपूस कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर परातीमध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचंय. तर हे पीठ ना मी चाळून घेतलं नाही बरं का, असंच घेतलेलं आहे. शक्यतो आपल्याला पीठ चाळून घ्यायचं नाहीये. आता यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण बडीशेप घालूया, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला नॉर्मल तेल घालायचंय. आता काय करूया, हे सर्व साहित्य ना चांगलं एकजीव करून घेऊया. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचंय, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी ना आपण अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालूया. हे छान असं मळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून झालेला आहे आणि इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. हे बघा, आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हा गोळा दहा ते पंधरा मिनिटं चांगला मुरू द्यायचा आहे. आपलं पीठ चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी इथं मी ना मध्यम आकाराची चार ताजी ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत, हे बघा, आणि सोबतच दोन कच्चे बटाटे देखील घेतलेले आहेत. आपण आता याच्या ना फोडी करून घेऊया. अगोदर ना आपण वांग्याच्या फोडी करून घेऊया. तर हा देठ ना मी थोडासा कट करून घेतेय, हे बघा. आता ना वांग्याच्या आपल्याला मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी ना वांग्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, हे बघा. आता आपण बटाट्याच्या देखील मस्त अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घेऊया. तर बटाट्याची मी साल काढणार नाहीये, अशाच याच्या फोडी करून घेतेय, हे बघा. छान अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊयात. तर इथे आपले वांगे आणि बटाट्याच्या मस्त अशा फोडी करून झालेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय, म्हणजे हे काळं पडणार नाही.
आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालायचे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. एक चमचा भर तीळ घालूया. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण घालूया. तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं यामध्ये घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच याचं शक्य होईल तेवढं बारीक वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं बारीक आपलं वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. सोबतच अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. आता हा कांदा ना आपल्याला चांगल्या हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. आता हे घातलेलं वाटण चांगलं मिक्स करून घेऊया. वाटण आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. एक चमचा घरी बनवलेला काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच पाव चमचा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर इथे हा मसाला ना मी छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय बघा. आता यामध्ये ना आपल्याला वांगी आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आता ह्या वांगी आणि बटाट्याच्या फोडी ना आपल्याला दोन मिनिटं ह्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. तर वांग आणि बटाटा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला दोन ग्लास गरम पाणी घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे आपली ही भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही वांगा आणि बटाटा छान असा मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे ना दहा ते बारा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी ना आपल्याला एकदा तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय वांगा आणि बटाटा छान असा मौसूद शिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली झणझणीत चटपटीत अशी वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इकडे आपले पीठही चांगलं मुरलेलं आहे. हे बघा, आता यामधले ना आपल्याला पाच गोळे काढून घ्यायचे आहेत. तर पहिला गोळा आपल्याला थोडासा मोठा घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर दुसरा गोळा आपल्याला पहिल्या गोळ्यापेक्षा थोडासा छोटा घ्यायचा आहे. हे बघा, असेच आपल्याला पाच गोळे काढून घ्यायचे आहेत. हे तर इथे तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे गोळे मी काढून घेतलेले आहेत. आता याची आपण पारी तयार करून घेऊया. तर अगोदर आपण मोठ्या गोळ्याची पारी तयार करून घेऊया. हे बघा, हाताने अशी पारी तयार करून घ्यायची आहे. अगदी पुरीप्रमाणे याला तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पारी बनून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पाऱ्या देखील तयार करून घेऊया. आता पहिल्या पारीपेक्षा दुसरी पारी आपल्याला थोडीशी छोटी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय उतरत्या क्रमाने ह्या पाऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ह्या पाऱ्यांना एकावर एक ठेवून घेऊया. तर पहिली पारी आपण यावर ठेवून घेतलेली आहे. आता यावरती ना आपल्याला तेल लावून घ्यायचंय. हे बघा, तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर दुसरी पारी यावर ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि यावरती देखील आपल्याला तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर तिसरी ही पारी यावर ठेवून घेऊया. यावरती देखील आपल्याला तेल लावून घ्यायचंय. नंतर चौथी पारी ठेवायची आहे, तेल लावून घेऊया. त्यानंतर शेवटची पाचवी पारी देखील यावर ठेवून घेऊया. यावरती देखील तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर या सगळ्या पाऱ्या आपल्याला एकत्र करून अशा गुंडाळून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने गुंडाळून घेऊया. हे बघा, त्यानंतर मोदकाप्रमाणे याच्या ना कडा आपण जुळवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने.
त्यानंतर इथे ना आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रोडगा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले रोडगे बनवून घेऊया. तेवढ्या पिठामध्ये ना आपले दोन रोडगे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती ना मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालतीये. तर अगोदर आपण ना एक एक करून हे दोन्ही रोडगे थोडेसे भाजून घेऊया. एक बाजू थोडीशी भाजून झाली की आपण हा रोडगा पलटी करून घेऊया. तर हा रोडगा ना थोडासा भाजून झालेला आहे, याला थोडासा साईडला करून घेऊया आणि दुसराही रोडगा थोडासा भाजून घेऊया. तर इथे मी ना दोनही रोडगे छान असे थोडे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे रोडगे ना मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. साधारण दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. आपण आता हे रोडगे ना पलटी करून घेऊया. पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान असे खरपूस हे रोडगे भाजून घ्यायचे. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत तीस ते पस्तीस मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता हे रोडगे ना मी आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान असे खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. तर इथे आपले विदर्भ स्पेशल रोडगे आणि त्यासोबत खाण्यासाठी झणझणीत वांग्या बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.